नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे कांदा बाजार भाव तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त दर मिळत आहेत. जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माझा शेतकरी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पहिली बाजार समिती पुणे, नऊ हजार पाचशे छत्तीस क्विंटलची आवक, प्रत लोकल, किमान दर आठशे, सर्वसाधारण एक हजार तीनशे तर कमाल एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर समोरची बाजार समिती जुन्नर ओतूर प्रत उन्हाळी, पाच हजार चारशे साठ क्विंटलची आवक, किमान दर हजार, सर्वसाधारण एक हजार सहाशे पन्नास तर कमाल दोन हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पारनेर बाजार समिती चार हजार आठशे अडतीस क्विंटलची आवक, प्रत उन्हाळी, किमान दर पाचशे, सर्वसाधारण एक हजार तीनशे तर कमाल एक हजार सातशे पंचवीस. त्यानंतर राहुरी बाजार समिती पाच हजार एकशे साठ क्विंटलची आवक, किमान दर शंभर, सर्वसाधारण आठशे पंच्याहत्तर तर कमाल एक हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर दोन हजार सातशे नव्वद क्विंटलची आवक, किमान दर चारशे पन्नास, सर्वसाधारण एक हजार तर कमाल एक हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शिरूर कांदा मार्केट सातशे सत्तावन्न क्विंटलची आवक, किमान दर पाचशे, सर्वसाधारण एक हजार चारशे पन्नास तर कमाल एक हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुणे मोशी प्रत लोकल सहाशे अडतीस क्विंटलची आवक, किमान दर सहाशे, सर्वसाधारण एक हजार पन्नास तर कमाल एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवटची बाजार समिती पुणे मांजरी प्रत लोकल छत्तीस क्विंटलची आवक, किमान दर एक हजार पाचशे, सर्वसाधारण एक हजार सातशे तर कमाल दोन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा हे आजचे कांदा बाजार भाव व असा हे आजचा व्हिडिओ. रोजचे कांदा, तूर, harbhara, सोयाबीन व कापूस बाजार भाव तसेच शेतीविषयक सर्व काही नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी शेजारी दिलेले लाल रंगाचे सबस्क्राईब नावाचे बटन दाबा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.